नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप उतारा क्रमांक दोन मराठी या विषयाची माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया आपण उतारा क्रमांक दोन. ज्योतिराव फुले पुणे येथे राहत. ते गोरगरीब लोकांची सेवा करीत. सर्वांनी लिहायला वाचायला शिकावे असे त्यांना वाटे. शिक्षण घेतले की ज्ञान मिळते, ज्ञान मिळाले की गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, माणूस आपण शिकले पाहिजे असे ते सांगत. ज्योतिरावांच्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई शिकलेल्या नव्हत्या. ज्योतिराव सावित्रीबाईंना म्हणत, एक पुरुष शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. चला तर आपण या उतार्यावरील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, कोणाच्या शिकण्यामुळे सगळे कुटुंब शहाणे होते? पुरुषाच्या, स्त्रीच्या, मुलाच्या, समाजाच्या. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोन, ज्या कारणासाठी सर्वांनी शिकले पाहिजे असे ज्योतिराव फुले यांना वाटते त्यात पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? माणसांना लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, त्यांची गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, माणसाला ज्ञान मिळते. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन, जसे गोरगरीब तसेच दीन, रात्र, गरीब, दुबळे, लाचार. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दीन, दुबळे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.